नमस्कार शेतकरी बांधवांनो. बघा, आपल्या घरामध्ये केव्हा ना केव्हा कोणी ना कोणी आजारी हे पडलंच असेल. मग ती व्यक्ती, जी आजारी व्यक्ती, ती घरी बसलेली आहे आणि आपण दवाखान्यामध्ये गेलो आणि डॉक्टरांना सांगितलं, सर माझ्या परिवारातील असा सदस्य आजारी पडला आहे आणि त्याला अशा पद्धतीने काहीतरी आजार झाला आहे, तर त्यासाठी मला ट्रीटमेंट द्या. तर काय वाटतं तुम्हाला, तो डॉक्टर ट्रीटमेंट देईल तुम्हाला? तर याचं उत्तर असेल नक्कीच नाही. बघा शेतकरी बांधवांना, सेम गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. मला जेव्हा तुम्ही कॉल करता आणि सांगता की सर मी 2 महिन्याचा प्लॉट लावला आहे, 3 महिन्याचा प्लॉट झाला आहे, 1 महिन्याचा प्लॉट झाला आहे, त्याच्यानंतर मला त्याच्यामध्ये चुरडामुरडा व्हायरस दिसतो आहे, मला त्यासाठी गाईड करा, मला त्यासाठी ट्रीटमेंट द्या, मला मार्गदर्शन करा. मी तुमचा प्लॉट बघितलाच नाही, तुमचे बेड आहे की नाही हे बघितले नाही, तुमचं मल्चिंग पेपर आहे हे बघितले नाही, तुम्ही अगोदर कोणती फवारणी घेतली हे मला माहीत नाही आहे, तुमच्याकडे औषधी शिल्लक आहे नाही ह्या गोष्टी मला माहीत नाही आहे. मग माझ्याकडनं तुम्ही ट्रीटमेंट जेव्हा मागता तेव्हा कशाच्या बेसिसवरती मागता, मी कशा पद्धतीने तुम्हाला गाईड करायला पाहिजे? बघा, केव्हाही एखाद्याला जर ट्रीटमेंट लागत असेल ना, तर पहिले पेशंट तर समोर असावं लागेल, त्याला काय झालं आहे काय नाही त्याचं निदान तर व्हायला पाहिजे आणि ते निदान झाल्याच्या नंतरच मी त्याला गाईड करू शकेल ना. सपोज एखाद्याचा प्लॉट जो आहे तो मरतोय, म्हणजे त्याची झाडं मरतात आहे, त्याला उबळ लागणे वगैरे म्हणतो ना आपण, असे काही झाडं काहीची उबळतात आहे. त्याने सांगितलं सर मी प्लॉट लागवड केला आहे, उबळ लागलेली आहे, काय करायची ते सांगा. आता उबळ लागण्याची कारणं काय काय आहेत? उबळ ही तुमची अतिरिक्त बुरशीमुळे सुद्धा उबळ लागते. त्याच्यानंतर उन्नी वगैरे जर तुमच्या मुळ्या कुरतडल्या तरी तुम्हाला तो प्रॉब्लेम येतो. काहीच्या मुळ्या जळतात, काळ्या पडतात अतिरिक्त औषध सोडल्यामुळे, त्याच्यामुळे सुद्धा उबळ लागते. मग कारणं वेगवेगळी आहेत, पण नेमकं काय कारण आहे हे जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत तुम्हाला औषधी कशा सांगू? मग ते जैविक असेल की रासायनिक असेल, XYZ. तर अशा वेळेस तुम्हाला एक विनंती आहे शेतकरी बांधवांनो की पहिले माझा कॉन्टॅक्ट नंबर देतोय मी तुम्हाला या ठिकाणी, की पहिले कॉन्टॅक्ट संदीप गायके या नावाने सेव्ह करा आणि पहिले जे काही प्रॉब्लेम असेल तुमचे ते प्रॉपर व्हॉट्सॲपला त्याचे फोटो टाकत चला. त्याच्या 30 सेकंदाच्या वर व्हिडिओ बनवू नका, तो टाका, म्हणजे मला तुमचे निदान प्रॉब्लेम कळतील. कारण मी ऑनलाईन तुम्हाला गाईड करतोय ना, तुम्ही माझ्याकडे आलात ना मी तुमच्याकडे आलेलो आहे. आता जर एखाद्या वेळेस पेशंट हा स्वतः दवाखान्यात जाऊ शकत नाही आहे, तर आपल्याला एक्स्ट्रा चार्जेस देऊन डॉक्टरला घरी आणावं लागतं, त्याच्यानंतर तो डॉक्टर निदान करतो, बरोबर ना? अशा वेळेस माझं जर शक्य झालं तुमच्याकडे येणं, तर मी जर माझा वेळ काढून जर तुमच्याकडे येत असेल किंवा माझा एखादा जो कॅन्डिडेट आहे, माझा जो सहकारी मिशन समृद्धी जो जर मी तुमच्याकडे पाठवत असेल, तो त्याचं पूर्ण काम धंदा सोडून तुमच्याकडे जर येत असेल तर त्याने तुम्हाला सर्व्हिस का द्यावी? त्याने तुमच्याकडे काय यायला पाहिजे? त्यालाही अपेक्षा आहे की मला 100-200 रुपये मिळाले पाहिजे, माझे जो खर्च म्हणजे रोजंदारी तरी ॲटलिस्ट माझी निघली पाहिजे, म्हणून तो तुमच्याकडे येत असेल. तर अशा वेळेस आपल्याला म्हणजे सेवा तर पाहिजे, पण माझ्याकडनं म्हणजे कसल्याही प्रकारची अपेक्षा करून असं कसं शक्य आहे?
बघा शेतकरी बांधवांनो, एक तर एक्स्ट्रा चार्जेस मागितले की शेतकरी म्हणतोय, जे काही औषधी वगैरे सांगितले त्यातही शेतकरी म्हणतो कमी करा. एक्स्ट्रा चार्जेस मागितले तर प्रश्नच नसतो, दुसऱ्या वेळेस या नंतर देतो. म्हणजे असे काहीतरी कारणं असतात. मला त्याच्याशी काही घेणदेण नाही, पण सर्वात महत्त्वाचा उद्देश आहे की जोपर्यंत मी पेशंट बघत नाही तोपर्यंत ट्रीटमेंट देऊ कशी. म्हणून वेळोवेळी तुमचे जे काही व्हिडिओ आहेत किंवा तुमचे जे काही प्रॉब्लेम झाला आहे तुमच्या मिरची पिकासाठी किंवा कोणत्याही पिकासाठी, तर पहिले त्याचे काही 2-4 फोटो पाठवा, एखादा 30-1 सेकंदाचा व्हिडिओ पाठवा, म्हणजे एक ते ॲटलिस्ट निदान लक्षात येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही शेतकरी फोटो तर पाठवतात पण स्पेसिफिक एखाद्या झाडाचा फोटो, म्हणजे एखादं झाड, म्हणजे तुमच्याकडे आता हा पूर्ण प्लॉट आहे, याच्यामध्ये 2-3 झाडं खराब होत आलेली आहे, तर त्या 2-3 झाडांचेच फोटो पाठवतात. आता ते 2-3 झाडं हे अतिरिक्त कोमामध्ये गेलेले, पण बाकीचा प्लॉट तर चांगला आहे ना. मग अशा वेळेस चांगल्याही प्लॉटचे आणि खराब झालेल्या झाडांचे सुद्धा फोटो पाहिजे, कारण मग ते दोन्हीचे कॉम्बिनेशन पाहून तुम्हाला नेमकं काय औषध द्यायचं ते पाहिजे. नाहीतर मी जर देईल तुम्हाला त्या खराब झालेल्या झाडांसाठी, ते जर तुमच्या चांगल्या झाडांवर चालत नसेल, जसं मी एक पेगासिसचा व्हिडिओ बनवलेला होता, तो कशा पद्धतीने काम करतं हे मी तुम्हाला दिलेलं आहे. बघा एकदा तो व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जोपर्यंत निदान होत नाही तोपर्यंत औषधं सांगता येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, काही शेतकरी अजून त्यांनी मिरची लागवड केलेली नाही, फोन येतात की सर मला 2-4 दिवसामध्ये मिरची लागवड करायची आहे, मला पहिल्यापासून तर शेवटपर्यंतचं शेड्यूल पाठवा. बघा शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतकरी वर्ग जो आहे ना तो कशाने कर्जबाजारी झाला असेल ना तर तो शेड्यूलमध्ये झालेला आहे, शेड्यूलमुळे झालेला आहे. मी असं काय म्हणतो बघा, मी बुलढाण्याचा आहे, मला XYZ ठिकाणून कॉल आला एखाद्या जिल्ह्यामधून, आता मी त्याला इकडनं म्हणजे शेड्यूल जे आहे त्या पद्धतीने पाठवून दिलं, पण माझ्या भागातलं वातावरण कसं आहे, त्याच्या भागातलं वातावरण कसं आहे हे मला माहीत नाही. माझी जी जमीन आहे ही काळपोटीची आहे, त्याची जमीन नेमकी कशी हे मला माहीत नाही. माझ्याकडच्या पाण्याचा pH मी चेक केला आहे, मी त्याच्याकडच्या पाण्याचा pH हा चेक केलेला नाही आहे, तिथेही तो प्रॉब्लेम येऊ शकतो. मी औषध फवारताना पेट्रोल पंपने औषध फवारतो, तो फवारताना कशानं फवारतो हे नेमकं मला माहीत नाही आहे. प्रॉब्लेम खूप सारे. माझ्या आज मी जेव्हा फवारतो माझ्याकडचं वातावरण काय आहे आणि त्याच्याकडचं वातावरण काय हे मला माहीत नसतं. त्याच्याकरताना मी जे औषधी दिले, मी ज्या वातावरणात औषधी फवारल्या, मी आज ढगाळ वातावरण होतं म्हणून फवारले किंवा मी आज फ्रेश वातावरण होतं म्हणून फवारले, तेच फवारते इकडं केव्हा झाला हे मला माहीत नाही आहे. तर जे रिझल्ट तुम्हाला प्रॉपर पाहिजे ते रिझल्टसुद्धा मिळत नाही. मग ज्या शेड्यूलचा फायदा व्हायला पाहिजे त्या शेड्यूलचं उलट नुकसान होत असतं. म्हणून कधीच कोणाला, मीच नाही, मार्केटमध्ये कोणीही जर तुम्हाला सांगत असेल मी शेड्यूल लिहून देतो त्यानुसार तू कर, तर चुकूनसुद्धा घेऊ नका. शेड्यूलवर काम करूच नका. कारण शेड्यूलवर जर काम करत असाल तर अतिरिक्त औषधांचा भडीमार आपल्या प्लॉटवर होत असतो आणि ते अतिरिक्त औषधंसुद्धा आपलं नुकसान करत असतात. मला महाराष्ट्रातून कित्येक शेतकऱ्यांचे कॉल येतात की सर मी जवळपास तिसऱ्या दिवशी फवारणी घेतो. मला एक अशा अशा शेतकऱ्यांनी मला म्हणजे अशा अशा व्यक्तीने मला ट्रीटमेंट दिली आहे, त्याने मला सांगितलं की तिसऱ्या दिवशी फवारणी झाली पाहिजे.
मग तिसऱ्या दिवशी फवारणी. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही रासायनिक औषधी घ्या किंवा जैविक औषधी घ्या, तुम्हाला 48 तास ते 72 तासापर्यंत वाट पाहावी लागते रिझल्ट मिळण्यासाठी, म्हणजे ते औषध काम करण्यासाठी. बघा, 48 ते 72 तास, कमीत कमी 3 ते 4 दिवस वाट पाहावी लागते. त्याच्यानंतर मग ते रिकवर होतं नाही होत, त्याच्यानंतर तुम्हाला फवारणी करावी लागते. मग मला सांगा, तुम्ही जर तिसऱ्या दिवशी फवारणी घेताय तर इतका औषधांचा भडीमार त्या प्लॉटवर झालेला असतो की ते प्लॉट एकदम स्ट्रेसमध्ये जातो आणि तिथून मग तुमचे प्रॉब्लेम सुरू व्हायला सुरुवात होऊन जाते. बघा ना, आपण माणूस एवढा आहे, डॉक्टरने जर आपल्याला एक गोळी खायला सांगितली असेल, तुम्ही 2 गोळ्या खाऊन पहा, नक्कीच चक्कर येतील किंवा पोटात दुखायला लागेल, काहीतरी वेगळेच प्रॉब्लेम निर्माण होतील, साईड इफेक्ट ज्याला म्हणतो आपण. शरीर जरी एवढं मोठं असलं तर एक साधी गोळीसुद्धा आपल्याला नुकसान करू शकते. मग तुम्ही पहिल्याच औषधाचा रिझल्ट भेटत नाही तरी दुसरं औषध कसं फवारता? असा शेड्यूल तुमच्या काय कामाचा? तिथं तुमचा अतिरिक्त खर्चसुद्धा चालला आहे. आज बरेचसे शेतकरी म्हणतात, सर माझा 2 महिन्याचा प्लॉट झाला आहे, जवळपास लाख 1.5 लाख रुपये खर्च होऊन गेला आहे, मी तिसऱ्या दिवशी फवारणी करतो, प्लॉट चांगला आहे पण खर्चच एवढा झाला की आता रिकवर होईल याची गॅरंटी नाही आहे, मार्केटमध्ये भाव भेटत नाही आहे, कुणीकडून दुर्बुद्धी सुचली आणि मिरची लागवड केली. असे शेतकऱ्यांचे अनुभव मी स्वतः रोजच्या रोज एखाद्या एखाद्या शेतकऱ्याचे ऐकत असतो. मी माझी जी मिरची आहे ही बेड काढून मल्चिंग पेपर टाकून माझ्या जमिनीची मशागत करून सगळ्या काही गोष्टी करून केलेली आहे. त्याने तिकडं मिरची लागवड करत असताना शेड्यूल माझ्याकडून लिहून घेतला असेल, पण त्याने मल्चिंग टाकलेलीच नसेल, ठिबक टाकलेलंच नसेल, तर अशा वेळेस त्याला प्रॉब्लेम येतात. बघा, शेड्यूलचा अजून दुष्परिणाम सांगतो मी तुम्हाला. बघा, मी ठिबक टाकलेलं आहे, मी जे काही औषध सोडतो ते ठिबकनेच सोडतो. आता त्याच्याकडे ठिबक नाही आहे तरी तो काय म्हणतो, तुम्ही फक्त लिहून द्या, मी माझ्यापर्यंत ॲडजस्ट करून घेतो. मग तो काय म्हणतो, मी झाडाजवळ डायरेक्ट, मी मेहनत घ्यायला तयार आहे, मी झाडाजवळ डायरेक्ट आळवणी करतो, म्हणजे झाडाजवळ ग्लास भरून ग्लास भरून झाडाजवळ टाकत राहतो, हे त्याचं म्हणणं असतं. बघा शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपण ठिबकनं औषध सोडतो ना, तर त्या ठिकाणी टप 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 असे थेंब पडत असतात आणि ते थेंब हळूहळू हळूहळू खोलपर्यंत जमिनीमध्ये जिरत असतात. म्हणजे एक तास जर तुम्ही मोटर चालवली ना या ठिकाणी, तर हा जो भाग आहे हा खूप कमी ओला झालेला असेल, पण इथं पडलेलं पाणी हे खोलपर्यंत खूप गेलेलं असेल. आणि एखादा शेतकरी जर म्हणत असेल की मी झाडाजवळ आळवणी करतो, तर एक काम करा, एक ग्लास घ्या आणि एखाद्या कडक जमिनीवरती ओतून बघा, ते पाणी खोलवर नाही जाणार, ते पाणी पसरेल. मग औषध तेच होतं जे मी माझ्या मिरची प्लॉटसाठी वापरलं, तेच औषध मी तुम्हाला सजेस्ट केलं, पण तुमचा प्रॉब्लेम होता की तुमच्याकडे ठिबक नव्हतं, तुम्ही मेहनत घेतली, झाडाजवळ ते औषध ओतलं, पण ते झाडाजवळ पसरलं, मुळांपर्यंत पोहोचलंच नाही. आणि मुळांपर्यंत जर ते औषध पोहोचलंच नाही तर तुम्हाला रिझल्ट कसे मिळतील? म्हणजे मी तुम्हाला ट्रीटमेंट द्यायची आहे, मी तुम्हाला शेड्यूल द्यायचं आहे, माझ्या प्लॉटला त्याच औषधाचा रिझल्ट आहे, त्याच औषधाचा रिझल्ट तुमच्या प्लॉटला का नाही आहे? कारण प्रॉब्लेम वेगवेगळे आहेत, प्रॉब्लेम वेगवेगळे येतात.
म्हणून सांगितलं की माझ्या भागातलं वातावरण कसं आहे, तिकडच्या भागातलं वातावरण कसं आहे, माझी माती कशी आहे, त्याची माती कशी आहे, माझ्या पाण्याचा pH काय, त्याच्या पाण्याचा pH काय असतो, हे काहीही माहीत नसतं. मग याच्याहून अंदाज करा, ऑनलाईन ट्रीटमेंट करणं आणि लाईव्ह प्लॉटवर येऊन ट्रीटमेंट करणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. माझे 95% का बरं ॲक्युरेट मला अंदाज लावता येतो. बघा शेतकरी बांधवांना, या अगोदर मी 5 ते 6 वर्ष मार्केटचा अनुभव घेतला आहे, माझ्या शिक्षणाचा तेवढा अनुभव आहे आणि जोपर्यंत मी माझ्या प्लॉटसाठी करत नाही तोपर्यंत मी तुम्हाला ट्रीटमेंट देतच नाही. आज मार्केटमध्ये असे काही लोकं फिरू राहिले, स्वतःकडे एक गुंठा नाही आहे पण शेतकऱ्यांना औषधी देत फिरतात. कंपनीच्या सांगीवांगी त्यांचं ट्रीटमेंट असतं. माझं ट्रीटमेंट ते नाही आहे. मी जे प्लॉट माझ्या प्लॉटसाठी ज्या काही गोष्टी करत असतो, मग ज्या अळवण्या असतील, ज्या फवारण्या असतील, पहिले स्वतः माझ्या प्लॉटमध्ये करत असतो. त्याचा रिझल्ट मला जर भेटला, चांगला वाटला तरच मी ते तुम्हाला सजेस्ट करत असतो. अदरवाईज मला काही एक फरक पडत नाही. मिशन समृद्धी हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलं एक मिशन आहे. याच्यामध्ये फक्त माझा उद्देश आहे की माझा जो फायदा झाला मिरची पिकासाठी तो फायदा तुमचा व्हावा म्हणून मी तुम्हाला ऑनलाईन म्हणजे गाईड करत असतो, मार्गदर्शन देत असतो. ज्या तंत्रज्ञानाचा वापर मी माझ्या शेतात करतो ते तंत्रज्ञान तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो. नेहमी सांगितलं आहे, मिशन समृद्धी ही कोणती कंपनी नाही आहे. मिशन समृद्धी हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक अग्रगण्य मिशन आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, हात जोडून विनंती आहे, सर्वात पहिले जोपर्यंत तुमच्या प्लॉटचे फोटो मला समोरासमोर दिसत नाही, ॲटलिस्ट मी जर तुमच्या जवळ जर असाल तर मी तुमच्या प्लॉटवर येऊ शकतो. तुम्ही बघितलं असेल बऱ्याचशा वेळेस की माझ्या आजूबाजू जे काही 50 किलोमीटरचे एरिया आहे तिथून जर काही प्लॉट असतील तर त्या प्लॉटवर मी नक्कीच जातो, तिथून नक्कीच व्हिजिट करतो, त्या शेतकऱ्यांना माझं गायडन्स मार्गदर्शन देतो, त्याला ट्रीटमेंटही देतो आणि त्याच्यानंतर त्याचे रिझल्ट आले त्याचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला वेळोवेळी देत आलेलो आहे. पण जर तुम्ही खूप दूरपर्यंत असाल तर ॲटलिस्ट मला तुमच्या प्लॉटचे फोटो तरी पाहिजे. आता एवढा अंदाज आला आहे शेतकरी बांधव, 7 ते 8 वर्षाचा अनुभव आहे. झाड बघितलं की नेमकं काय झालं हे सांगू शकतो. पिवळापणा आला आहे त्यासाठी काय पाहिजे हे मी तुम्हाला सांगू शकतो. झाड आखडलं आहे, ते आखडलं आहे कोकड्यानं आखडलं आहे का रसशोषण करणाऱ्या किडीनं आखडलं आहे का व्हायरसमुळे आखडलं आहे किंवा ते रिकवर होईल की नाही होईल हे मी तुम्हाला अंदाजे सांगू शकतो. आता एवढा अनुभव आहे माझ्याकडे. म्हणून सर्वात पहिले तुम्हाला जर ट्रीटमेंट पाहिजे असेल तर आवर्जून विनंती आहे की सर्वात पहिले फोटोज जे आहे ते शेअर करत जा, त्याच्यानंतर कॉल करत जा की सर मी फोटो पाठवले, फोटो बघा नंतर सांगा. काही शेतकरी असे आहेत की कॉल करतात, सांगतात की सर फोटो तर नाही आहेत, 2 महिन्याचा प्लॉट झाला आहे, खराब व्हायला लागला आहे, आखडायला लागला आहे, आता मला तुम्हाला गायडन्स करा, मला मार्गदर्शन करा. कसं शक्य आहे? त्याच्या 2 महिन्यामध्ये वाढ किती आहे, फुटवे कसे आहेत, किती झाडं झालेले आहेत, ह्या गोष्टी मला इथं घरबसल्या तर माहीत नाही होणार ना. मग अशा वेळेस चांगल्या झाडांचे फोटो पाठवायचे आणि खराब झाडांचे फोटो पाठवायचे, जेणेकरून दोघांचं निदान करून तुम्हाला त्या पद्धतीने औषध सुचवल्या जातं. हा झाला पहिला उद्देश. दुसरा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा होता की कोणाकडनं हात जोडून विनंती करतो, कोणाकडनं शेड्यूल मागवू नका.
शेड्यूल काम करत नसतं. शेड्यूल तुमचा खर्च वाढवण्याचं काम करेल. जिथं अपेक्षित रिझल्ट तुम्हाला पाहिजे ते अपेक्षित रिझल्ट येणार नाही. जशी सिच्युएशन आहे, जसा प्लॉटची कंडिशन आहे, त्याच पद्धतीनं औषधी घ्या आणि त्याच पद्धतीने फवारा. थ्रिप जास्त झाला असेल थ्रिपसाठीच औषध फवारावं लागेल ना, आळी पडली असेल तर आळीसाठीच औषध फवारावं लागेल. शेड्यूलमध्ये असतं की आळीसाठी बी आहे, थ्रिपसाठी बी आहे, मावासाठी पण आहे, पांढऱ्या माशीसाठी पण आहे. मग प्रत्येक वेळी सगळेच औषध प्रत्येक वेळी, मग ज्याची गरज नाही ते पण आहे, ज्याची गरज आहे ते पण आहे. मग त्याच्यामध्ये तुमचा खर्च वाया चालला ना. औषधं कितव्या दिवशी स्प्रे करायचा, कितव्या दिवशी स्प्रे नाही करायचा, एकदा थोडंसं आपल्याला पण हे पाहिजे ना. तुम्हाला काही जण शेड्यूल देऊन जातात, मोकळे होऊन जातात, पण तिथं तुमचा खर्च वाढतो. कधीही कोणाला शेड्यूल मागवू नका. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, एखाद्या वेळेस मी तुम्हाला एखादं औषध सजेस्ट करतो, ते तुमच्या भागात भेटत नाही आणि त्यावर तुम्ही दुकानदाराला विचारता की याच्या व्यतिरिक्त दुसरं काही आहे का. बघा शेतकरी बांधवांनो, परत मी एकदा सांगतो, बघा माझी कंपनी आहे, XYZ व्यक्तीची एखादी कंपनी आहे, कंटेंट आम्ही जर सेम घेतले तर तुम्ही माझं औषध घेशाल का त्याचं औषध घेशाल? रिझल्ट दोघांचे सारखे आहेत, असं होईल का कधी? अहो मी कंपनी टाकले, माझ्या प्रोडक्टमध्ये काय जे खासियत मला द्यायची आहे, शेतकऱ्यांनी मला नाव ठेवलं नाही पाहिजे म्हणून मला जे काही कंटेंट, युनिक कंटेंट त्यात टाकायचे ते कंटेंट मी त्याला सांगणार आहे का? किंवा त्याने जे काही युनिक टाकले ते मला सांगणार आहे का? त्याचं डुप्लिकेशन जर झालं, दोन प्रोडक्ट जर सेम रिझल्ट देणारे मार्केटमध्ये असतील तर कोणताही एकच शेतकरी मागेल, मग एकाचा तर पूर्ण लॉस आहे ना त्याच्यामध्ये. म्हणून अशा काही कंपन्या आहेत की त्यातमध्ये काय होतं हे सांगत नसतात. आणि कंटेंट चेंज म्हणजे कंटेंट जरी जो मेन कंटेंट तो जरी तोच असला, पण जे सब कंटेंट ते कधीही कोणी कोणाला सांगत नाही. गव्हर्नमेंटच्या नियमानुसार त्यात काय टाकलं हे लिहावंच लागतं. पण ऑर्गॅनिकमध्ये अशा काही गोष्टी आहेत की त्या मांडताच येत नाही. प्लांट एक्स्ट्रॅक्ट असं लिहून दिलं जातं, पण प्लांट एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय, कोणत्या वनस्पतीचा अर्क, वनस्पतीचा अर्क असं लिहिलेलं आहे त्याच्यावर, पण कोणत्या वनस्पतीचा अर्क मी टाकलाय आणि त्या कंपनीवाल्याने टाकलाय, काहीही घेणं देणं नसतं. त्यालाही रिझल्ट द्यायचे, मलाही रिझल्ट द्यायचे, पण माझ्याकडे काहीतरी युनिक आहे म्हणून मी त्यात ओतलंय, त्याच्याकडे काहीतरी युनिक आहे म्हणून त्यानं ओतलंय. रिझल्ट माझे भारी असतील किंवा त्याचे भारी असतील, पण दोन्हीही प्रोडक्ट सारखे काम करू शकत नाही. बघा मी संदीप गायकी कसा दिसतो हे बघा, माझ्यासारखा दुसरा एखादा व्यक्ती जर तुमच्याकडे आला तर त्याला बी कान नाक डोळे सगळ्या काही गोष्टी सारख्या आहे. मग काही लोकं म्हणतील हाही माणूस आहे तोही माणूस आहे, पण दोघांच्या जे गुण आहेत ते सारखे आहेत का? दोघं सारखं बोलू शकतात का? दोघांचं नॉलेज सारखं आहे का? दिसायला दोघं जण सारखे आहेत का? नाही ना. मग अशा वेळेस जर तुम्ही एखादं प्रोडक्ट स्वतः मी जर सुचवलं ते मार्केटमध्ये नाही भेटलं, त्याच क्वालिटी जर तुम्ही मार्केटमधून दुसरं घेत असाल तर त्याची जबाबदारी माझी नाही शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धीची नाही. कारण या ठिकाणी मी माझ्या प्लॉटवर ज्या काही गोष्टी वापरतो त्या गोष्टी मी तुम्हाला वेळोवेळी सांगत आलेलो आहे.
मला कंपनीशी काही एक घेणं देणं नाही. ज्या प्रोडक्टचे रिझल्ट मला चांगले वाटले तेच प्रोडक्ट मी तुम्हाला सजेस्ट केलेले आहेत. आणि जोपर्यंत माझा विश्वास बसत नाही तोपर्यंत, कारण मी ऑनलाईन काम करतो, मला माझं नाव खराब करायचं नाही आहे, तर मला तुम्हाला असे प्रोडक्ट सुचवावे लागतील ज्याच्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट हा दिसलाच पाहिजे. मग तो काहीला 20% दिसेल, काहीला 30%, काहीला 40%, काहीला 100% सुद्धा दिसेल. त्याच्या वातावरणानुसार, त्याच्या जमिनीनुसार, त्याच्या पाण्यानुसार, त्याच्यानुसार रिझल्ट दिसत असतात. मग माझं 100% तुम्हाला सॅटिस्फॅक्शन होईल अशा पद्धतीचे एखादं प्रोडक्ट मी तुम्हाला देत असतो. बघा, मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन हे तीनच प्रोडक्ट का सांगतोय, याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट पण केलेलं आहे की सर तुम्ही मार्केटिंग करायला लागलेले आता. करतो मी मार्केटिंग कशाची, ज्याचा रिझल्ट मला भेटला आहे माझ्या प्लॉटवर त्याची मार्केटिंग करतोय, ते तुम्हाला सांगण्याचं काम करतोय. मग माझे अनुभव जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या प्रोडक्टचा वापर करा, अन्यथा त्याऐवजी दुसरं काही वापरलं तर मला काहीच फरक पडत नाही. तुम्ही घेतलंच पाहिजे अशातला काही भाग नाही आहे. लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं. मी आता जेव्हा लेक्साचा व्हिडिओ टाकला होता तर लेक्साचे काय कंटेंट हे मी तुम्हाला सांगितले. तेच कंटेंट जर तुम्हाला दुसऱ्या एखाद्या प्रोडक्टमध्ये भेटत असेल तर नक्कीच घ्या, मला काहीच अडचण नाही आहे. मला अडचण असती जर मी तेच प्रोडक्ट घेऊन विकायला बसलो असतं तर नाही नाही तुम्ही त्याचं न घेता माझंच घ्या, मला अडचण असते. मला कंपनी शेअर काही घेणं देणं नाही आहे. जे बेस्ट आहे, जे चांगलं वाटलं तेच तुमच्यासोबत शेअर केलं. मी एक वेळेस तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये कंपनीच्या मालकासुद्धा सोबत त्यांचे काय विचार आहेत, ते काय दुकानदार देत नाही, ह्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या एक वेळेस. मी पूर्ण पारदर्शकता ठेवलेली आहे. काही चुकत असेल तर निदर्शनास नक्की जाणून त्या कमेंटमध्ये सांगा. पण शेतकरी बांधवांनो, मिशन समृद्धी ही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेलं एक मिशन आहे. मी ज्या गोष्टी माझ्या प्लॉटसाठी करत असतो त्याच गोष्टी मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो आणि त्या गोष्टींचा फायदा, ज्या गोष्टींचा फायदा मला झाला त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. आता 7 ते 8 वर्षाचा एक्सपिरियन्स होऊन गेलेला आहे की केव्हा काय होतं, कशा पद्धतीने होतं, केव्हा काय दिलं गेलं पाहिजे. असे काही औषधी तुमच्याकडे भेटत नाही म्हणून मी तुम्हाला देवाजी सरांचा नंबर सजेस्ट करत असतो, कारण मी त्यांच्याकडनं औषधी घेत असतो आणि जिथं माझी खात्री आहे ते गोष्टी मी करतो. शेवटी अनुभव हीच खात्री. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. चांगली असेल तर मिशन समृद्धीचा नेमकं काय उद्देश आहे, का हा माणूस सांगतो औषधी सांगतो, का मार्केटिंग करतोय, तर याचं सगळे कारणं हे होती. अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. ज्यांना डाऊट आहे अजून संदीप गायकी कोण आहे, का सजेस्ट करतो, का काम करतो, बघून घ्या डोळ्यांनी. अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आवडल्यास लाईक करा. काही लोक म्हणतात सर लाईकसाठी काम नका करू, सबस्क्राईबसाठी काम नका करू, लोक आवडलं की ऑटोमॅटिकली करतात. यूट्यूबचे काही प्रोटोकॉल आहे ते मला पाळावं लागतात, जेणेकरून तो व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. म्हणून तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब मागावं लागतं, नाही तर त्याची पण गरज नाही आहे. पैसे कमवण्यासाठी तो उद्देश ठेवलेलाच नाही आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जाण्यासाठी तो उद्देश आहे. आणि ते यूट्यूबचे काही प्रोटोकॉल आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत तो व्हिडिओ जाण्यासाठी, तर ते प्रोटोकॉल मला फॉलो करावे लागतात. म्हणून तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब या गोष्टी सांगाव्या लागतात. नाही केलं तर काहीच फरक पडत नाही. धन्यवाद मित्रांनो.